ये आमचा बापू आमच्यासाठी लढत आला असा आमचा बापू. जिंकायची सवय मग जिंकूनच दाखवू. काम करत आला म्हणून लोक याच्या सोबत. एका दिवसामध्ये अशी झाली नाही जादू. आमच्यासाठी लढत आला असा आमचा बापू. जिंकायची सवय मग जिंकूनच दाखवू. काम करत आला म्हणून लोक याच्या सोबत. एका दिवसामध्ये अशी झाली नाही जादू. संदीपान भुमरेंच्या पावलावरती पाऊल ठेवून करू लागला बघा पुढे वाटचाल. तालुक्यात रोवलाय विकासाचा टावर. डोळ्या देखत प्रगती ही तुम्ही देखील बघताल. जिथे कुठे गेला तिथे जोडत आला माणसं. जमलं नाही याला कधी घरामध्ये थांबणं. हॅलो नमस्कार बापू, अशी अशी अडचणे बघता का एकदा. हक्काने लोक त्याला करतात कॉल. बापू कडे विषय मग विषयाचं सॉल. मखमली बिछानाने काट्यावरती चालतो. विजनरी नेता हे विजनला मानतो. हा बाळासाहेबांचा शिलेदार आहे आणि रक्तामध्ये हिंदुत्व सिद्ध करून दाखवलं याने याचं कर्तृत्व. कला क्रीडा शिक्षण या क्षेत्राची जाणे. जनतेचा सेवक मी याच त्याला भाने. ऑपोजिट वाले फक्त करू शकता टीका. बापूकडून तुम्ही आमच्या काहीतरी शिका. आमच्यासाठी लढत आला असा आमचा बापू. जिंकायची सवय मग जिंकूनच दाखवू. काम करत आला म्हणून लोक याच्या सोबत. एका दिवसामध्ये अशी झाली नाही जादू. आमच्यासाठी लढत आला असा आमचा बापू. जिंकायची सवय मग जिंकूनच दाखवू. काम करत आला म्हणून लोक याच्या सोबत. एका दिवसामध्ये काही झाली नाही जादू.